चंद्रपूरसह कापूस पट्ट्यात पांढरं सोनं संकटात, मजूर मिळत नसल्याने अडचणी, कापसाची शेतातच होते गळती, मुलाबाळांना घेऊन कुटुंब वेचत आहेत कापूस. पांढरं सोनं असलेलं कापसाचं पीक सध्या संकटात सापडलं आहे. कापूस वेचणीसाठी मजूर मिळेना अशी जिल्ह्यात स्थिती असल्याने कापूस वेचणीमध्ये अख्खं कुटुंब गुंतलं आहे. कापसाची बोंड पूर्णपणे फुटली असून त्यातून कापसाची गळती होत असल्याने कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसतो आहे. सुरुवातीला आठ रुपये प्रति किलो कापूस वेचणीचा भाव होता. मजुरांची टंचाई बघता अकरा रुपये प्रति किलो कापूस वेचणी सुरू आहे. त्यात मजुरांचा प्रवासाचा खर्च मालक देत आहेत. मजूर मिळवण्यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोठी स्पर्धा दिसून येत आहे.
माझं नाव सुवर्णा गिरीधर लखमापुरे, डोंग राहणार डोंगरगाव. आमची शेती पाच एकर असून कापूस लावून असलेला आहे. तरी मजूर मिळत नसल्यामुळे कापूस पूर्ण फुटलेला आहे. गावोगावी जाऊन मजूर पाहिले तरी मजूर भेटले नसल्यामुळे कापूस गळून चाललेला आहे. यामुळे नुकसान होऊन राहिले.
आज आम्ही ठेक्यानं पकडला आहो, तरी एक मजूर मिळत नाही आहे. त्या कारणानुसार आम्ही फिरून फिरून थकून गेलो आणि घरच्या घरी दोघं नवरा बायको आम्ही वेचत आहो. आज तब्येत चांगली नसल्यामुळे माझ्या पतीची मी एकटीच आज कापूस काढत आहे.
ह्या शेतामध्ये आपण तिघे मायलेकं मिळून आम्ही हा कापूस वेचून राहिलो. मजूर मिळत नाही म्हणून ह्यामुळे आपण कापूस वेचून राहिलो. आम्ही चार पाच गाव फिरलो, परंतु मजूरदार मिळाले नाही. तरी आपण म्हणलो दहा रुपये जरी देतो म्हणला तरी मजूर मिळ मिळत नाही आहे. तरी आता फिरून आम्ही थकलो, ह्यामुळे आम्ही आता घरपुरती हे कापूस वेचून राहिलो.